ही आपली चिकन टिक्का दम बिर्याणी रेडी झालेली बघू शकता. biryani हाऊसची स्पेशल biryani. biryani हाऊसची स्पेशल biryani चिकन टिक्का दम बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. ही आहे biryani हाऊस. आता आलो मी biryani house, Nashik food court, Ashoka मार्ग येथे. ताई नमस्कार.
नमस्ते.
ताई, आपलं नाव?
मनीषा हिरे.
ओके. तर ताई, आपल्याकडे अजून काय काय मेनू मिळतील?
माझ्याकडे चिकन टिक्का दम बिर्याणी, हैदराबादी दम बिर्याणी, चिकन मोगलाई, चिकन सावजी, अंडा पकोडा, चिकन पकोडा, अंडा biryani, चिकन गोल्डन biryani.
हां हां ओके, ठीक. तर ताई, आपला एक्झॅक्ट ॲड्रेस काय येणार?
अं, biryani house, अं, Nashik food court, Ashoka Marg.
Okay. आणि आपला टायमिंग कसं राहणार?
आमचा सकाळी अकरा वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत.
ओके.